वार्ता न्यूज शब्दाला धार सत्याची किती बांगलादेशी आणि रोहिंग्यांवर कारवाई करण्यात आली कुठल्या मुव्हीमध्ये काही स्पेशल ऑपरेशन राबवण्यात आला होता का आणि किती पासपोर्ट रद्द करण्यात आले हा पिंपरी चिंचवड पोलीस कमिशनरेटच्या एंटी टेरर ब्रांच यांनी मागच्या एक वर्षात दोन हजार चोवीसमध्ये एकोणतीस बॅ बा, बांगलादेशी नागरिक जे फॉल्स डॉक्युमेंट घेऊन इथे राहत होते त्यांना आयडेंटिफाय केलं त्यांचे अगेन्स्ट पुरावे गोळा केले आणि त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई केलेली आहे त्याचप्रमाणे चार रोहिंग्या पण जे इथे आपल्या देशात इलिगली राहत होते त्यांना पण आयडेंटिफाय केलं आणि त्यांच्यावर पण कारवाई केलेला आहे पासपोर्ट आढळून आलेत का आणि पासपोर्ट विभाग कार्यालयाला आपण काही पासपोर्ट रद्द करण्याची शिफारस केलेली आहे का टोटल बासष्ट असा बांगलादेशी नागरिक होते जे फॉज डॉक्युमेंटचे बेसिसवर पूर्वी ज्यांनी पासपोर्ट बनवून घेतला होता ते आम्हाला इन्व्हेस्टिगेशनच्या दरम्यान आम्हाला माहिती मिळाली ती माहिती आम्ही माहितीच्या बेसिसवर वर्कआउट करून आणि इव्हिडेन्सेस गोळा करून ते पासपोर्ट ऑफिसला त्याची माहिती दिली आणि त्यांच्याकडून हे पासपोर्ट जे आहे ते आपण रद्द करून ही मोहीम सलग चालू राहणार इन्फ्रास्ट्रक्चर विषयी प्रश्न आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या शौर्य वार्ता न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा